ईडी सीबीआय यांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं त्रास द्यायचा त्यांच्यावर कारवाई करायची या पद्धतीनं या केंद्रीय एजन्सीकडनं ईडी सीबीआयकडनं जाणीवपूर्वक आपल्या विरोधकांना टार्गेट करून त्यांना कसा त्रास द्यायचा या पद्धतीनं सर्व कारवाया ह्या चालू आहेत जी काही रोहित पवार आज जे काही संबंध त्याला आलात त्या पद्धतीनं ते ईडी कार्यालयात जाणार आहे आपले सर्व कागदपत्र तिथे दाखवणार आहेत पण हे सर्व मी सांगितलं की हे सर्व ठरवून चाललेलं आहे आणि हे फक्त महाराष्ट्रातच नाही महाराष्ट्राच्या बाहेर तुम्ही दिल्लीला जा तिथे दिल्ली केजरीवाल साहेब तिथे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाला त्रास द्यायचा तिकडे पश्चिम बंगालमध्ये गेला ममता दिदी आहेत त्या मुख्यमंत्री आहेत त्यांच्या पक्षाला त्रास द्यायचा झारखंडमध्ये तुम्ही गेलात तर झारखंडच्या मुख्यमंत्री त्यांना त्रास द्यायचा राजस्थान अशा अनेक ठिकाणी ज्या ठिकाणी विरोधी पक्षाचं सरकार आहे की विरोधी पक्ष प्रभावीपणे काम करत आहेत त्या ठिकाणी त्यांच्या नेत्यांना टार्गेट करण्याचं काम चालू आहे आज सुप्रिया पुढे दिवसभर ईडी कार्यालयासमोर राहणार आहे रोहित पवारांना कुठंतरी म्हणजे असं आहे की सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपूर्ण रोहित पवार यांच्या पाठीशी आहे आजनीय शरद पवार साहेब असो जयंत पाटील असो सुप्रियाताई असो जितेंद्र रावड असो सर्व सर्व मंडळी जे आमचं सहकारी आहे एक तरुण आमदार आमचा आहे त्याच्या आम्ही सर्व पाठीशी आहे